नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चीनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. धम्मपद बुद्धवग्गो क्रमांक 191 ते 196. दुःखं दुःख समुपादं दुःख सच्च अतिकमं आर्यष्टांगिकं मार्गं दुःखोपसमगामिनं. दुःख, दुःखाचा समुदय म्हणजे दुःखाचे कारण, दुःखाचा निरोध म्हणजे दुःखाचे निवारण, दुःखाच्या निरोधाप्रत नेणारा मार्ग आर्य अष्टांगिक मार्ग, ही चार आर्य सत्ये. एतं खो शरणं खेमं एतं शरणमुत्तमं एतं शरणमागमं सब दुःखा पमुचती. आर्य अष्टांगिक मार्ग ग्रहण करणे कल्याणकारक आहे. या मार्गाच्या अनुसरणानेच माणूस सर्व दुःखातून त्याच्या सर्व वेदनांच्या उच्चाटन करू शकतो. दुर्लभ पुरिसा जयो न सो सब्बत्त जायती यत्त सो जायती धीरो तंग कुल सुखमेदती. श्रेष्ठ पुरुषाचा जन्म दुर्लभ आहे. तो सर्वत्र जन्मास येत नाही. ज्या कुळात तो जन्मास येतो त्या कुळाची वृद्धी होते. सुखो बुद्धानं उपादो सुखास धम्म देसना सुखासंगस सामगी समगानं तपोसुखो. बुद्धांचा जन्म सुखकर आहे. सद्धम्माची देसना सुखकर आहे. संघाची एकी सुखकर आहे. एकीने वागणाऱ्याची तपश्चर्या सुखकर आहे. पूजा रहे पूजयतो बुद्धे यद्दी वसावके पप्पयच समतिक्कंते तिन्न सोक्क परिदवे तेता दिसे पूजयतो निबुते अकुतो भये न सक्का पुय्य संखातु इममेत मपिकनिसी. जे प्रपंचाच्या पलीकडे गेले आहेत, शोक व विलाप यातून उत्तीर्ण झाले आहेत, जे निर्वाण पावले आहेत, ज्यांना कोठूनही भय राहिले नाही, अशासारख्या पूजार्ह बुद्धांची किंवा श्रावकांची जो पूजा करतो त्याच्या पुण्याचे परिणाम इतके असतात की त्याची कोणालाही गणना करता येत नाही. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.